हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे नवरात्रोत्सवाचा चौथा दिवस आणि आजचं देवीचे रूप आहे कुष्मांडा आणि आजचा रंग आहे तो येल्लो कलर आहे, पिवळा रंग आहे. आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता माझं आवरून झालेलं आहे आणि मी चाललेले आहे दुकानामध्ये. खूप कामं पेंडिंग आहेत आणि डबा वगैरे भरायचा आहे. स्वतः आवरून मी जाणार आहे दुकानात. Stay tune. तर या ठिकाणी डब्बा भरून झालेला आहे आणि आता मी जाणार आहे दुकानात. मी आणि वरद निघालोय दुकानात.
नकली नकली
हां चला. होय होय नकलीच आहे, चला. नकली म्हणते गळ्यातलं.
असली आहे.
काय म्हणलास?
काय?
काय नाही.
दादा, जुना जुना खाते उतारा आहे का तुमच्याकडं?
या ठिकाणी मी ब्लाऊज शिवत होते, पण ब्लाऊज शिवताना मध्येच ते पॅरागॉनचे माणसं येतात, म्हणजे पॅ सॅम्पल वगैरे दाखवायला ते आलेले. सो त्यांनी ते मांडले होते ना, हो म्हणलेले त्याचा फोटो काढ, मग तो फोटो मी काढून घेतला होता. हा ड्रेस आहे तो पूर्ण केलेला आहे, हा मापाला दिलेला आहे. हा ड्रेस आहे तो कटिंग करून स्टिचिंग केला आहे आणि ॲक्च्युली कस्टमर बघत बघत केलेला आहे. सिम्पलच आहे, पुढे याला ऑलरेडीच डिझाईन होती, सो अशी डिझाईन केली आहे. बॅकला चौकोनी गळा केला आहे आणि हा असा ड्रेस आहे, शिवून ठेवला आहे. आणि ह्याची पॅन्ट आहे ती प्लाझोमध्ये आहे, तिला इलास्टिक लावली. ॲक्च्युली ह्या मुलीनं हा ड्रेस शिवायला दिला आहे गौरीच्या वेळेला, त्याच्या आधीच दिला आहे, पण गौरीला द्या बोललेली, पण त्या वेळेला मला वेळच नाही भेटला. आणि तिला म्हणलं नंतर देते, नंतर नंतर म्हणत ते आनंद चतुर्थीला मागवलं तेव्हा पण नाही दिला. आणि आता ती म्हणली नवरात्रीमध्ये तरी द्या, सो मग आजच तिला मी देते म्हणलं, पण आज काय शिवून झालं नाही. सो आज मी शिवलं आहे आत्ताशी आणि अजून तीही नाही आली, त्यामुळं येईल तेव्हा देता येईल. आणि आत्ताच मी जाऊन अस्तर आणि फॉल घेऊन आले. ॲक्च्युली फॉल मी इथल्या दुकानातूनच आणते खालून, आणि अस्तर आता महाग झाले त्यांच्यापाशी, म्हणून मी दुसऱ्या दुकानातून आणते. सो हे फॉल आहेत ते मी आत्ताच घेऊन आले. ह्यातले आता सगळे नाही लावणार, जे अर्जंट आहे ते साड्याचे लावणार आहे, कारण ते द्यायचे आहे उद्या, आणि बाकीचे नंतर लावणार आहे. ही नॉट लागणार होती म्हणून आणलेली नेव्ही ब्लू कलरची. सो आता एक ब्लाऊज क आज देते बोलेल तो मी अजून शिवला नाही. अर्जंट ब्लाऊज आहे तो ॲक्च्युली आधी शिवून घ्यायचा आहे आणि तो अजून मी कटिंग.
तर मी या ठिकाणी वरदसाठी आणि आहोंसाठी बनवत आहे पास्ता. आणि ॲक्च्युली ह्या अगोदर मी कधीच पास्ता बनवला नाही आणि ते आता मी बनवत आहे पास्ता. सो यूट्यूबला जर मी रेसिपी बघितली होती. तर इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये पास्ता टाकून घेतलेला, त्याच्यामध्ये थोडंसं गोडे तेल पण टाकून घ्यायचं होतं. आणि नंतर मग हा पास्ता आहे तो थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. माझा उपवास होता पण आहोंसाठी आणि वरदसाठी मी नाश्ता बनवत होते आणि मग पास्ता मी आणला होता. सो म्हटलं या दोघांसाठी तरी ट्राय करावा म्हणून मग मी बनवत होते. पास्ता उकळून घेईपर्यंत मी इथे बाकीची तयारी आहे ती करून ठेवलेली. टोमॅटो कट केलेला, कांदा कट केलेला, आलं आणि लसूणही कट केलेला आणि हिरवी मिरची कट केलेली. आणि हा पास्त्यासोबतच मसाला भेटला होता, तोही मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि ते टोमॅटो सॉस पण आहे आणि ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स हे माझ्याकडे एकदा आम्ही पिझ्झा आणलेला त्यावेळेचं होतं, खूप दिवस मी ठेवलं होतं. सो तेही याच्यामध्ये मी ॲड करणार आहे, कारण मी रेसिपीमध्ये बघितलं होतं ते वापरलं होतं. आणि आता या ठिकाणी हा ड्रेन करून घेतलेला आहे मी पास्ता. चिटकू नये याच्यासाठी मी चाळणीमध्ये डायरेक्टली चा गाळून घेतलेला आहे. आणि ते त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकत आहे लसूण जो कट केलेला आहे. लसूण टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक आहे तेही कट केलेलं आहे, तेही याच्यामध्ये मी ॲड करत आहे आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी हिरवी मिरची आहे ती कट करून घेतलेली आहे, तेही सुद्धा ॲड केलेलं आहे. आता जो कांदा आहे जो कट करून मी ठेवला होता तो पण मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि कांदा आपल्याला फ्राय करून घेतल्यानंतर मी टमॅटोही घेतलेला आहे. टमॅटो ह्याच्यामध्ये ॲक्च्युली जास्त वापरायचा आहे, सो मीही माझ्या चॉईसनुसार वापरलेला आहे, कारण जास्त आंबट व्हायला नको. मग तरी पण आहोमध्ये घेतल्यानंतर की थोडंसं आंबट लागते, कारण टोमॅटो केचप पण वापरलं होतं. आता जो पास्ता आपण उकडून घेतला आहे तो मी याच्यामध्ये ॲड केला आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली लाल तिखट वगैरे तुम्ही टाकू शकता. तो मसाला आहे तोच ॲक्च्युली लाल होता, सो याच्यामध्ये मग मी जास्त काही वापरलं नव्हतं. आणि आता याच्यामध्ये हे आपल्याला हलवून घेतले आणि त्यानंतर हा मसाला आहे तो पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी तो मसाला ॲड करत आहे.
आता याच्यामध्ये मी टोमॅटो केचप आहे तो थोडासा टाकून घेते आणि नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
राजाला देतो राहू दे चार पैसे. राजा लगेच दे ना.
आता याच्यामध्ये मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकते. ॲक्च्युली ते माझ्याकडे थोडंसंच होतं आणि वरदही खाणार आहे, सो म्हटलं जास्त तिखट नको म्हणून मग थोडंसंच टाकून घेतलं आहे. आणि ओरेगानो पण होता. ॲक्च्युली मी हे वस्तू कधीच वापरलेले नाहीत, फ्लेक्स आणि ओरेगानो हे कधीच वापरले नाही, पण होतं म्हणून मग वापरले. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही हा पास्ता किती मस्त टेम्पटिंग असा दिसतोय. आणि ॲक्च्युली आता हा रेडी झालेला आहे आणि आहोंना आणि वरदला मी खायला देणार आहे. तर या ठिकाणी पास्ता हा तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय बघून कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी वरदचा ह्यांचा रिव्ह्यू घेते.
कसं लागतंय सांग. ए हा पिल्लू,
ती मागत्या.
चांगलं आहे, छान झालंय, आवडलं? पहिल्यांदा पहिल्यांदा केले ना? कसं लागतंय सांगा.
तिखट लागते.
तिखट लागतंय, तिखट टाकलं. तर दुकानात जाण्यासाठी मी घरातली कामे करून घेतलेली आहेत. म्हणजे जेवण तर झालंय, भांडी घासायचे आहेत आणि कपडे पण धुवायचे आहेत. पण कपडे तोपर्यंत धुवायला कोण बसलंय, कारण त्या मुलाला काहीतरी पाहिजे म्हणून तो बसलेला आहे कपडे धुवायला. थांबा मी तुम्हाला दाखवते. इथं कार्टून लावून ठेवलंय. आणि काय करतोय? कपडे भिजवले का? कुठं? आणि बाकीचे कोण भिजवायचं? हा तुझीच पुरली. आणि ती कपडे गाऊन वगैरे. आणि निर्माचं पाणी कुठं आहे? अरे हे वेड्या, इतकं पाणी नसतं करायचं बाळा, त्यातनं कपडे काढून ठेवायची आणि दुसरे कपडे बुडव त्याच्यात, ती गाऊन वगैरे. पिल्लू कपडे धुवाय बसले, गडबड करून माझा टॉप धुते. कधी नव्हे ते कपडे धुवायला बसलाय. हा मगाशी झाडू मारून घेतलाय. काय म्हणलास? नाही नाही, युट्यूबवर टाकायची नाही. त्याला घ्यायची आहे सायकल आणि ती सायकल त्याच्या फ्रेंडची आहे, दोन्हीच आहे, पण त्याला ती मोठी सायकल हवी म्हणून तो मागं लागलाय. सो ती सायकल घ्यायला जायचं आहे बघायला. त्यामुळे हा काम आहे ते फटाफट आवरायला बघतोय, कारण मी त्याला म्हणलं माझी कामं झाल्याशिवाय जायचं नाही. सो हा मागे लागलाय, तुझी कामं कधी होणार कधी होणार म्हणून मदत करतोय. तर आता माझी तयारी करून झालेली आहे आणि आम्ही आता जाणार आहोत दुकानात. तर जायचं बाई आयुष्य घरी, होय रे पिल्लो? म्हणतोय आता पप्पा आल्यावर बघूया. चलो. कुठले?
पुढचं गंजलंय जरा.
हम्म, कलर करायला लागणार आहे.
आहे का आपलं आपल्या आहे का?
ऑइल पेंट. फुलंच नाही झाडाला, सोनचाफा झाड आहे.
अयो काप काप.
हळू हळू हळू,
काटायची काटायची.
ते ह्याचं झाड आहे ना. तशा तर लहानपणापासून वरच्या दोन तीन सायकल झालेल्या आहेत आणि त्याही नवीन, आणि पण त्याला आता मोठी सायकल पाहिजे होती आणि त्याच्या मित्राची विकायची होती, त्याच्या भावाची होती मोठ्या. सो तो आता नाही आहे, बाहेर शाळेला गेला आहे, मग त्याची सायकल पडूनच असते. सो वरदला तो बोललेला, त्यामुळे तो वरद मागे लागला की आपण ती सायकल घेऊया आणि वरदला पसंत होते म्हणूनच आम्ही ती घेतली. आणि तसाही तो मागे लागला होता, सायकल घ्या सायकल घ्या, मग त्याच्याच आवडीने ती घेतली. ॲक्च्युली नवीनही घेतली असते, पण काय झालं की आता तो थोड्या दिवसांनी पुन्हा मोठा झाला की गाडी चालवायला शिकला की पुन्हा सायकल काय चालवणारच नाही. सो म्हणून मग त्याला म्हणलं सेकंड हँडच घेऊया आणि नंतर मग काय तो सा जास्त वापरणारही नाही. सायकल घेऊन झाल्यानंतर परत आलेलो दुकानात आणि दुकानात आल्यानंतर माझं रोजचं काम तर चालूच असतं. आणि या ठिकाणी हा ब्लाऊज आहे जो कस्टमरचा अर्जंट होता, तो मी शिवला आहे. मस्त असं पफ स्लीव्ज होती, खूप छान ब्लाऊज रेडी झाला होता. तुम्ही इथे बघू शकता. कसा वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. खूपच छान होता, मला तर खूप आवडलेला पर्सनली. आणि पार्टीवेअर साडी होती, खूप छान त्याचा पफही तयार झाला होता. फ्रंट पंचकोनी होता आणि बॅकला मटका गळा टाईप होता आणि खूपच मस्त असा बॅक हुकचा ब्लाऊज तयार झाला होता. रोजची घरची कामं, परत दुकानाची कामं आणि त्यात व्लॉग तर करायची हौस आहे, पण व्लॉग एडिट करायला होत नाही, त्यामुळे खूपच व्लॉग माझे पेंडिंग राहत आहेत. ॲक्च्युली हे नवरात्रीचे व्लॉग आहेत आणि दोन दिवसाचे व्लॉग मी एकत्र केले नाही, पण काय करायचं, थोडं थोडं का होईना पण मी शूट करून घेते, पण एडिट करायला जमत नाही आणि असं काम असतं, त्यामुळे ते वेळ तर निघून जातो. मग व्लॉग एडिटिंग करून आणि पोस्ट करायचे राहून जातात. सो त्यामुळे माझे व्लॉग उशिरा येत आहेत, पण प्लीज बघत असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी साडी आहे ती आत्ताच मी दाखवलेली त्या ब्लाऊजची आहे. खूप छान साडी आणि ब्लाऊज होता. आणि हे आमच्या इथे ज्यांचं कपड्याचं दुकान आहे त्यांच्याच घरातलं आहे. आणि मग ते ब्लाऊज आणि ते द्यायचं होतं म्हणून मी अर्जंट शिवून घेतलं होतं. तर या ठिकाणी माझं ते काम तर झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी हे दुसरा ब्लाऊज आहे तो शिवायला घेतलेला. हाही फ्रंट पंचकोनी होता. पार्टी ॲक्च्युली हा ग्रीन कलरचा होता, जो एक्स्ट्रा भेटतो ना गडवाल साडीवरती तसा होता. त्याही डिझाईनचा होता, तो आता मी शिवत होते. ब्लाऊजचा फ्रंट आणि बॅक तयार, सॉरी फ्रंट आणि स्लीव्स तर तयार झालेला आहे, फक्त बॅकला डिझाईन होती, सो ते राहिलेलं आहे आणि ते आता मी करून घेणार आहे. आणि ह्याचे स्लीव्ज आहेत ते साडेतीनचेच आहेत आणि फ्रंटही तयार झालेला आहे. जरा थोडंसं मोठं माप होतं त्यामुळे ते करून घेतलेलं आहे. आणि नंतर तो ब्लाऊज शिवून घरी आलेली. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आमच्या वरच्या ही जुनी एक सायकल आणि नवी एक सायकल, ॲक्च्युली म्हणजे दोन्ही जुन्याच झाल्या तशा. आणि हा आम्ही कोबा केलेला, त्याचा शेड वगैरे केलेला आहे. हे शेड पण आहे ते घरीच आम्ही तयार केलेलं आहे, आहोने आणि मी. आणि आता हा व्लॉग, हा व्हिडिओ आहे तो छोटासा मी तयार केला होता माझ्या आईला पाठवायला, कारण आम्ही कसं बनवलं आहे ते बघण्यासाठी. आणि हा व्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.